अवैधरित्या नशेचे इंजेक्शन विक्री प्रकरणी सर्व आरोपींना जामीन मंजूर - ॲडव्होकेट सचिन माने. दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रीपादन नगर, लाल नगर व माऊली चौक, इचलकरंजी येथे M E H P H E N T R M I N I S U L P H A T E I P thirty M G meg औषधाच्या बावन्न बाटल्यावर रोख रक्कम अवैधरित्या प्राप्त करून बेकायदेशीररित्या व वैद्यकीय अधिकारी यांचे परवानगीशिवाय विक्री करण्यास मनाई असणारी नशेचे इंजेक्शनच्या बॉटल विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्रीकरिता जवळ बाळगले प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाणे येथे सचिन मांडवकर, संग्राम पाटील, अभिषेक भिसे व विशाल घोडके यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. तसेच विशाल घोडके यास अटक न होता त्याने अटकपूर्व जामीन मिळकणेकरिता अर्ज दाखल केलेला होता. आरोपी सचिन मांडवकर, संग्राम पाटील, अभिषेक भिसे व विशाल घोडके यांचे वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालय येथे जामीन मिळकणेकरिता अर्ज दाखल केला व सदर जामीन अर्जाचे सुनावणीवेळी माननीय उच्च न्यायालयाच्या विविध न्यायनिवाड्यांचा आधार घेत असा युक्तिवाद केला की सदर प्रकरणी आरोपींविरुद्ध बी एन एस से अ, कलम एकशे तेवीस हे लागू होत नाही. आरोपींकडे आढळून आलेले नशेचे इंजेक्शन हे गुंगीकारक औषध द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम नाईन्टीन एटी फाईव्ह अंतर्गत विक्रीस प्रतिबंध नाही. तसेच वैद्यकीय सल्ल्याशिवाय जप्त केलेले इंजेक्शन बाळगणे हा जामीनपात्र स्वरूपाचा गुन्हा असून पोलिसांनी केलेली कारवाई ही चुकीची आहे, असा युक्तिवाद केला. सदर जामीन अर्जात सरकार पक्षाने जोरदार हरकत घेत सदर गुन्ह्याचा तपास अजून प्रगतीपथावर असून सदर प्रकरणी दोषारोपपत्र अद्याप दाखल झालेले नाही. आरोपीस जामिनावर मुक्त केलेस तो सरकार पक्षाचा पुरावा नष्ट करेल असा युक्तिवाद केला. परंतु आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपी सचिन मांडवकर, संग्राम पाटील, अभिषेक भिसे व विशाल घोडके यांना जामीन मंजूर केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.